आयब्रोज करताना त्रास होत नाही, पण अपर लिप्स करताना भयंकर त्रास होतो. बऱ्याच जणींच्या तोंडचं तुम्ही ऐकलंही असेल आणि मी तर पाहिलेलं पण आहे, भरपूर जणी रडतात थ्रेडनं जेव्हा अपर लिप्स करतात तेव्हा. तर मी तुमच्यासोबत पेन फ्री असा फॉर्म्युला शेअर करणार आहे, एकदम प्रोफेशनल पद्धतीने. तुम्हाला unwanted hair बऱ्याच जणींच्या चेहऱ्यावरती सुद्धा येत आहे आजकाल, तर ते केस कसे काढायचे तुम्हाला थ्रेडनं न काढता हा पेनलेस फॉर्म्युला ट्राय करा, खूप सुंदर रिझल्ट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथे मी जे घेतलेलं आहे ते स्वीट ग्लोचं ब्राझिलियन वॅक्स आहे. हे पूर्ण एक व्हाईट चॉकलेटच्या स्वरूपामध्ये येतं आणि हे जर एकदा घेतल्याच्या नंतर कमीत कमी एक वर्षभर जाईल आपल्याला, एवढी क्वांटिटी आहे. खूप कमी क्वांटिटीमध्ये याचा यूज होतो. याची फक्त आता आपल्याला एक वडी घ्यायची आहे, म्हणजे एक पीस आपल्याला फक्त घ्यायचा आणि ते दोन ते तीन वेळेस सहज पुरेल इतका पीस असतो, त्यामुळे वर्षभर तर हा पूर्ण पॅकेट सहज जाईल आपल्याला. आता एक आपल्याला छोटंसं हीटर लागणार आहे. एकदम छोटं हीटर घ्यायचं नसेल तर वाटीमध्ये सुद्धा डायरेक्ट तुम्ही गरम करू शकता, काहीच हरकत नाही. आता हीटरमध्ये हे चॉकलेट वॅक्स टाकलेलं आहे. सर इथं मजाक करताय पण माझा व्हिडिओ चालू आहे तरी पण. आता इथे ही जी पिन दिलेली आहे आणि वायर दिलेला आहे, फार लहान आहे हे. आता तुम्ही जेव्हा घेणार वॅक्स हीटर तर वायर थोडंसं मोठं आणि लांब असेल या प्रकारचं घ्या. आता याला आपल्याला इलेक्ट्रिक लागणार आहे, इलेक्ट्रिक बोर्डमध्ये याची पिन टाकायची आणि छान असा हीट होऊ द्यायचा आणि चॉकलेट मेल्ट होतो पूर्ण. हा चॉकलेट वॅक्स पूर्ण मेल्ट झाल्याच्या नंतर अतिही गरम करायचा नाही, जेणेकरून आपल्याला चटके बसतील आणि यामध्ये स्टीलच्या चमच्याचा अजिबात उपयोग करायचा नाही. इथे जी स्टिक दिसते तुम्हाला वुडन स्टिक, जी की आईस्क्रीमची काडी असते, त्याचाच यूज करायचा आहे. इतकं जसं व्हिडिओमध्ये दिसतंय त्या फॉर्म्युल्यामध्ये व्हाय होऊ द्यायचं. कन्सिस्टन्सी या प्रकारची असली पाहिजे, खूप पातळही नाही करायचं जेणेकरून आपल्याला चटका बसेल. थोडासा अंदाज घेऊनच मगच चेहऱ्याला अप्लाय करायचं. काळजी घेऊन सगळ्या गोष्टी केल्या म्हणजे सोप्या असतात त्या सर्व गोष्टी. आता इथे केसांची जशी डायरेक्शन आहे त्या डायरेक्शननुसार आपल्याला लावायचं आहे. नाकावरतून लावत यायचं आणि खाली ओठापर्यंत. हे लावल्याच्या नंतर आपल्याला एक वीस ते तीस सेकंदामध्ये सेट होऊ द्यायचं याला आणि एका झटक्यामध्ये काढायचं आहे, म्हणजे काढत काढत काढायचं नाही तर एका झटक्यामध्ये काढायचं. एकदम पेनलेस फॉर्म्युला आहे, अजिबात पेन होत नाही याने आणि एका यूजमध्येच पूर्ण केस तुमचे रिमूव्ह होऊन जातात. चेहऱ्यावरचे unwanted hair कुठलेही असू देत तुम्ही काढू शकतात. अंडरआर्म्सचे सुद्धा याने केस निघतात आणि स्किनवरती चेहऱ्यावरती कुठेही यूज कर करू शकतात. आणि याला स्ट्रीपची गरज लागत नाही, जशी शुगर वॅक्सला लागते तशी स्ट्रीपची गरज लागत नाही. आता इथे पाहू शकताय तुम्ही, मी एका झटक्यामध्ये कसं स्किनला गालाला ताणलेला आहे दुसऱ्या हाताने आणि एका हाताने स्ट्रीप ओढून घेते.
पूर्ण हेअर एकाच वेळेस रिमूव्ह होऊन जातात. त्यामुळे खूप सुंदर फॉर्म्युला आहे, नक्की ट्राय करा. आणि थोडाही युजफुल व्हिडिओ वाटत असेल तर एकदा लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता दुसऱ्या साईडलाही आपल्याला याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. थंड आहे की नाही हे अगोदर चेक करायचं बरं का, आणि स्टिक अशी फिरवत राहायची जेणेकरून आपलं चॉकलेट वॅक्स खाली गळू नये. आणि छान असं इकडच्या केस जशी डायरेक्शन आहे केसांची त्या प्रकारेच आपल्याला लावून घ्यायचे. वरतूनच लावत खाली यायचं आणि खालून ओढून खालूनच ओढायचं म्हणजे वरपर्यंत जातं ते. व्हिडिओत दिसते त्याप्रमाणेच ट्राय करा. वरतून अजिबात ओढू नका, खालूनच ओढायचं. आणि बघू शकता तुम्ही एकाच यूजमध्ये फुल असा रिझल्ट मला आला आलेला आहे. त्यामुळे एवढी इन्व्हेस्टमेंट तर तुम्ही कराच. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि शेवटी खोबरेल तेल थोडंसं जे आपल्या घरामध्ये जे पण आहे नारळाचं तेल ते लावायचं आहे. आणि सुंदर असा रिझल्ट तुम्हाला कमीत कमी आता वीस पंचवीस दिवस महिनाभर तर बघायचं टेन्शन नाही आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल, पार्लर संबंधित कोणताही व्हिडिओ असू देत, मी त्याचा नक्कीच व्हिडिओ क करेल. आणि पार्लर संबंधित कोणतीही माहिती असेल पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ मला करायलाही आवडेल, तर नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.